नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
श्री स्वामी समर्थांच्या अनेक कृपांकित शिष्यापैकी आनंदनाथ महाराज हे एक प्रमुख शिष्य होत. त्यांचे मूळ नाव गुरुनाथ एकनाथ वालावलकर हे होय. त्यांचा जन्म इसवी सन अठराशे तीसमध्ये मडुरे डिगेवाडी येथे कोकणात झाला. त्यांचे घराणे ब्राह्मण कुडाळेश्वर हे होते. त्यांच्या घराण्यात दत्त उपासनेची दीर्घ परंपरा होती. त्यांच्या घराण्यात हिरड्याचा व्यापार चालत असे. त्या व्यापाराच्या निमित्ताने ते मुंबईस आले. मुंबईस भेंडे यांच्या पेढीवर गेले असता त्यांना अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थांबद्दल बरीचशी माहिती मिळाली. त्यावेळेला त्यांच्या मनात श्री स्वामी समर्थांना अक्कलकोटला जाऊन भेटावे, त्यांचे दर्शन घ्यावे अशी तीव्र उत्सुकता निर्माण झाली आणि त्या उत्सुकतेपोटी ते अक्कलकोटला यायला निघाले. अक्कलकोटातील वटवृक्ष मंदिराच्या विहिरीवर पाय धुत असताना त्यांच्या अंगावर वटवृक्षाची फांदी पडली. त्यावेळेला त्यांनी वर बघितले तेव्हा त्यांना श्री स्वामी समर्थांची दिव्य मूर्ती दिसली. ती दिव्य प्रसन्न मूर्ती पाहून त्यांच्या अंगात एक प्रकारची सळसळ निर्माण झाली होती. ते भावविभोर झाले होते. त्याच वेळेला श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि एक प्रकारे त्यांच्यावर कृपा केली. तेव्हा आनंदनाथांच्या मनात बैरागी होण्याचे विचार आले.
श्री स्वामी समर्थांच्या दैवी दर्शनामुळे आनंदनाथ महाराजांच्या मनात वैराग्य निर्माण झालेले होते. त्या वैराग्य आणि फकीरी अवस्थेतच ते श्री स्वामी समर्थांपुढे आले. त्याच वेळेला त्यांच्या मनात विचार घोळू लागले की आपण श्री स्वामी समर्थांच्या सदैव सेवेसाठी त्यांच्या चरणाजवळ राहावे, त्यासाठी आपण संसार प्रपंच आपला हिरड्याचा व्यवहार आदी सोडावे, असे विचार त्यांच्या मनात येतात येतात तोच सर्व साक्षी श्री स्वामी समर्थ आनंदनाथांकडे रोखून पाहत म्हणाले की अरे, माझ्या प्राप्तीसाठी संसार प्रपंच सोडण्याची काहीही एक आवश्यकता नाही. तू तुझा संसार प्रपंच व्यवहार व्यवस्थित करीत राहा. आणि तेही खरेच आहे. श्री स्वामी समर्थांनी स्वामी सूत सोडून अन्य कुणासही संसार प्रपंच व्यवहार सोडण्यास सांगितले नाही. स्वामींच्या उद्गारावर आनंदनाथ अतिशय प्रसन्न झाले. त्या प्रसन्न चित्ताने ते अक्कलकोट होऊन स्वामी समर्थांचे दर्शन आणि आशीर्वाद घेऊन मुंबईला परतले.